पावसाळ्यात सर्व भाज्या व फळे स्वच्छ धुवून घ्यावी. फळभाज्या स्वच्छ धुतल्या नाही तर पोटाचे विकार होतात. विशेषतः पावसाळ्याच्या काळात हलके जेवण घ्यावे. हलके जेवण पचण्यास सोपे असते. पावसाळ्याच्या दिवसात तिखट कांदा भजी, बटाटा वडा तसेच तेलकट पदार्थ खाण्याचा मोह होतो. मात्र तेल तसेच मसाल्याच्या पदार्थांपासून दूर राहावे. बराच काळ उघड्यावर राहिलेले खाद्यपदार्थ शरीरात इन्फेक्शन निर्माण करू शकतात. त्यामुळे उघड्यावरचे पदार्थ खाऊ नये. पावसाळ्यामध्ये पाणी उकळून पिणे गरजेचे असते. तसेच जेवताना पण गरम पाणी पिणे हितकारक आहे. पावसाळ्यात शरीराचे तापमान तुलनेने कमी असते. अशा वेळी जीवजंतू शरीरात चटकन हल्ला करतात. म्हणून स्वतःला जास्तीत जास्त उबदार ठेवण्याचा प्रयत्न करा. तुमचे बूट, मोजे आणि रेनकोट जास्त वेळ ओले अंगावर राहू देऊ नका. त्यामुळे इन्फेक्शन होण्याची दाट शक्यता असते. घराचा परिसर नेहमी स्वच्छ ठेवा. छतावर, टायरमध्ये पाणी साचू देऊ नये. तसेच वेळोवेळी औषधांची फवारणी करून घ्यावी. पावसाळ्यात शरीरातील वातदोष वाढलेला दिसतो. त्यामुळे गरम पाण्याने आंघोळ करावी. पावसाळ्यात आंघोळीसाठी कडुनिंबाची पाने घालून गरम केलेले पाणी वापरावे. त्यामुळे जीवजंतूंचा प्रादुर्भाव टाळता येतो. श्रावण, भाद्रपद या काळात आपली पचनशक्ती कमी झालेली असते. त्यामुळे आहार कमीच घ्यावा. जास्त मीठ, जास्त आंबट असलेले पदार्थ खाऊ नये. दही खाणे टाळावे. अति तिखट पदार्थ खाऊ नये. पावसाळ्यात पालेभाज्या, फळभाज्या जसं दुधी भोपळा, मुगाची डाळ खिचडी यांचा आहारामध्ये जास्तीत जास्त समावेश करावा. लसूण, आले, मिरी, हिंग, जिरे, हळद, ओवा, कोथिंबीर यांचा जास्तीत जास्त वापर करावा. पावसाळ्यात दुपारची झोप टाळावी, कारण त्यामुळे शरीरात अतिरिक्त पित्त वाढण्याची शक्यता असते. अशा प्रकारे आपण पावसाळ्यात काळजी घेतली तर अनेक आजारांपासून आपले संरक्षण होते. चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा.